तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो. आज आहे ना मराठवाड्यातलं म्हणजे माझ्या आजोळची स्पेशल ही डिश बनवतोय. BhokriWaran त्याला म्हणतात, काही जण बोरसुरी डाळ पण म्हणतात. भंडाऱ्यामध्ये, लग्नाच्या पंक्तीत, मराठवाड्यात, लातूरमध्ये आवर्जून ही डाळ असतेच. बघू शकाल काय सुंदर दिसते, काय रंग आलाय, टेक्स्चर आलाय. पटकन रेसिपी सुरू करूया. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मराठवाड्यातील लातूर स्पेशल बोरसुरी डाळ किंवा BhokariDal, BhokriWaran असंही म्हटलं जातं, कशी बनवायची ते बघूयात. तर सगळ्यात आधी डाळ शिजवून घेऊयात. पण अशाच मस्त मस्त पारंपरिक आणि प्रांतीय पदार्थांसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपी मराठीला पटकन subscribe करा. डाळ शिजवण्यासाठी इथे वेगवेगळ्या डाळींचा वापर करतो. वेगवेगळ्या डाळी नसतील तर एकच तूर डाळ घेतली तरी काहीच हरकत नाही. तूर डाळ घेतलेली आहे, 4 चमचे तूर डाळ आहे, तर 2-2 चमचे इथे मी घेते मसूर डाळ. अख्खा मसूर नाही, मसूर डाळ आहे ही. आणि 2 चमचे सालासकटची मूग डाळ घेतली, रेग्युलर मूग डाळ घेतली तरी काहीच हरकत नाही. यामध्ये पुरेसं पाणी घालून हे स्वच्छ एकत्र धुवून घेऊयात. आता या डाळी स्वच्छ धुवून झालेल्या आहेत, यामध्ये घालायचं पुरेसं पाणी, झाकण लावायचं, मध्यम आचेवर वाफवून घ्या किंवा मग एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ही डाळ छान शिजवून तयार होते. डाळ शिजते तोवर आपण याचा वाटण किंवा मसाला कसा बनवायचा ते बघूयात. तर मसाल्यासाठी सगळ्यात आधी घ्यायचं एक मोठा चमचा अख्खे धने, त्यानंतर यामध्ये अगदी लहान तुकडा दालचिनीचा, काही लवंगा आणि काळी मिरी. खडा मसाला कुठल्याही पदार्थामध्ये जेव्हा तो वापर करतो तेव्हा तो खूप कमी प्रमाणामध्ये वापरायचा. खूप जास्त जर तुम्ही घालत गेलात दालचिनी स्पेसिफिकली तर तो कडवटपणा उतरतो त्या पदार्थामध्ये. आता हे सगळे जिन्नस हलकेसे आपण भाजून घेऊयात. खूप रंग बदलायचा नाही, छान असा हलकासा सुवास दरवळायला सुरुवात झाली की यामध्ये घालूयात खसखस अर्धा चमचा आणि जिरं 1 चमचा आणि सुकं किसलेलं खोबरं. आता हे पुन्हा सगळे एकत्र भाजून घ्यायचं. चला आता हे सुके भाजलेले जिन्नस काढूयात एका डिशमध्ये. आणि हे ना ओल्या जिन्नसमध्ये अजिबात मिक्स नाही करायचं, त्याचं कारण सांगते मी पुढे. आता याच तव्यात थोडंसं तेल घालून उभा चिरलेला कांदा, लसूण घालायचं आणि सोनेरी रंगावर परतून घ्यायचं.
चला, कांदाही मस्त सोनेरी रंगावर भाजून झालेला आहे. तर गॅस करते बंद. आता हे मसाले पूर्ण थंड करून घेऊयात. सुका भाजलेला मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता हा वाटून याची छान अशी पूड तयार करायची. आधीच कांद्यामध्ये मिक्स करायचं नाही. काय होतं ना, ओलं आणि सुकं एकत्र केलं की हा जो खडा मसाला आहे तो हवा तितका छान असा बारीक दळला नाही जात आणि मग त्याचे खडे असे दाताखाली लागतात. त्यामुळे सुकं वाटण आधी छान ग्राइंड करून फाईन त्याची पूड तयार करून घेऊयात. वाह, काय सुंदर सुवास दरवळला. आता तुम्ही बघू शकाल ही छान अशी पूड तयार करून तयार आहे. कुठेच खडा मसाला असा राहिलेला नाहीये. आता यामध्ये हे जे कांदा आपण परतून घेतलेला आहे हा कांदा घालूयात. एकच कांदा मी इथे वापरलेला. थोडंसं यामध्ये घालूयात पाणी आणि याचं छान आता वाटण तयार करूयात. आणि हे बघा, मस्त अशी पेस्ट बनवून तयार आहे. तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये. यामध्ये हे जे आपण मस्त वाटण तयार केलंय हे घालूयात आणि एक छान 4 ते 5 मिनिटं तेलामध्ये परतून घेऊयात. आणि इथे मस्तपैकी ना मसाला परतून झालेला आहे. जे ताजे खडे मसाला घेतला त्याचा इतका छान सुवास दरवळतोय. आता यामध्ये घालूयात पुढचे मसाले. आपलाच मधुराज रेसिपीचा संडे मसाला ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. कसा ऑर्डर करायचा डिटेल्स देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. आणि संडे मसाला म्हणजे बेसिकली स्पेशल काळा मसाला आहे. आणि आपली बॅडगी मिरची, याने पदार्थांना रंग सुरेख येतो, पण ॲट the same time पचायला ते फार हलकं जातं. हे करूयात मिक्स आणि मिनिटभर हे आणखी छान परतून घेऊयात. इथे डाळी पण आपल्या शिजून झालेल्या आहेत. वा, मस्त डाळ शिजली आहे. आता रवी घ्यायची आणि ही डाळ अगदी एकजीव करून घ्यायची, एकदम घोटून घ्यायची. हे डाळ कुठे दिसली नाही पाहिजे. आहा, काय सुंदर मसाला दिसतोय. आता जी डाळ आपण शिजवून आणि घोटून घेतली आहे ही डाळ घालूयात पूर्ण.
थोडंसं पाणी, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करूयात. चवीपुरतं मीठ आणि चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी घालणं अगदी ऑप्शनल आहे, काही जण घालतात, काही जण नाही घालत. तर एक करूयात मिक्स. मस्त भरपूर असं पाणी घालायचं, शक्यतो डाळ खूप घट्ट नसते हे बोरसुरी वरण. आता याला छान उकळी काढून घ्यायची, म्हणजे याला तवंग किंवा तर्री खूप भारी येईल. चला, बोरसुरी वरण किंवा भोकरी डाळ, भोकरी वरण इथे आपलं बनवून तयार आहे. मस्त असा सुवास दरवळलेला आहे घरामध्ये आणि तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतं हे. सो हे बेसिकली रोज जेवणात असतं मराठवाड्यामध्ये, किंवा लग्न कार्यात जर केलं तर लग्न कार्यासाठी पुरीसोबत हे सर्व करतात. भंडाऱ्यामध्ये पण बनवलं जातं. भंडारा म्हणजे सामूहिक प्रसाद किंवा महाप्रसाद बनवतात, तेव्हा पण अशी मोठ्या क्वांटिटीत ही डाळ बनवली जाते. तर नक्की बनवून बघा. पुरीसोबत नसेल खायची, गरमागरम टम्म फुगलेली भाकरी घ्या, मस्त अशी चुरा, त्यावर ही डाळ आणि मस्त वरपा, जबरदस्त लागते. पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.